सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
आदर्श समाज परिवर्तन संस्थेतर्फे पलूसमध्ये राज्यस्तरीय आदर्श व्यक्तिमत्व पुरस्कार प्रदान. संविधान हा भारतीय नागरिकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग व्हायला हवा. राजवैभव शोभा रामचंद्र. पलूस येथे आदर्श समाज परिवर्तन संस्था संचलित डॉक्टर पवार हॉस्पिटलतर्फे राज्यस्तरीय आदर्श व्यक्तिमत्व व आदर्श विद्यार्थी पुरस्कार सोहळा पार पडला. आदर्श सरपंच म्हणून तुर्ची गावचे विकास डावरे, आदर्श सामाजिक कार्यकर्त्या म्हणून अग्रणी धुळगावचे नवनिर्वाचित सरपंच शिवदास भोसले, आदर्श संघर्षशील योद्धा म्हणून भाई दिगंबर कांबळे, आदर्श डॉक्टर म्हणून डॉक्टर अनिल जाधव, आदर्श द्राक्षगुरू म्हणून विजय कुंभार तासगाव, आदर्श पत्रकार मॅक्स महाराष्ट्राचे सागर गोतपागर, आदर्श पर्यावरण स्नेही हिम्मत मलमे, आदर्श शिक्षक सूर्यकांत माने, सामाजिक कार्यकर्ता मुस्तफा मुजावर, आदर्श व्यक्तिमत्व म्हणून एम पी एस सी परीक्षेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुलींमध्ये प्रथम आलेले शैलजा चव्हाण, आदर्श उद्योजिका म्हणून अंजली संजय माने असे आदर्श व्यक्तिमत्व पुरस्कार देण्यात आले. तसेच या सर्व आदर्श व्यक्तिमत्वांच्या हस्ते पलूस तालुका व परिसरातील आदर्श विद्यार्थ्यांना आदर्श विद्यार्थी पुरस्कार देण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते संविधान संवाद समिती महाराष्ट्र राज्याचे सचिव राजवैभव शोभा रामचंद्र यांनी भारतीय नागरिक आणि संविधान या विषयावर व्याख्यान दिले. आपले संविधान हे आपल्या भारतीय नागरिकांच्या आयुष्याचा भाग एक भागच बनले पाहिजे. संविधानातील समता, बंधुता, न्याय या संकल्पना सध्याच्या काळात सत्ताधारी पक्षाने धुळीस मिळवल्या आहेत आणि त्याविरोधात सर्वांनी आता सत्याच्या, न्यायाच्या आणि संविधानाच्या बाजूने उभे राहणे गरजेचे आहे, असे रोखठोक मत राजवैभव यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर पवार हॉस्पिटलचे अस्थिरोगतज्ञ व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अमोल पवार यांनी येणारी भावी पिढी ही अधिक सजग, निर्भीड व सर्वगुण संपन्न अशी आदर्श नागरिकांची पिढी निर्माण व्हावी यासाठी आदर्श विद्यार्थी निवड प्रक्रिया करून त्यांच्या पुढे समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करीत समाज परिवर्तन करणाऱ्या आदर्श व्यक्तिमत्वाच्या हस्ते पुरस्कार देण्यात येतात, असे आपले मत व्यक्त केले. स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर साधना पवार यांनी डॉक्टर पवार हॉस्पिटलतर्फे विविध सामाजिक कार्यात व वैद्यकीय क्षेत्रात गेले वीस वर्ष दिलेल्या योगदानाबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष क्रांतिवनाचे शिल्पकार भाई संपतराव दादा पवार, पुरोगामी मार्गदर्शक भाई व्ही वाय पाटील, शिक्षक संघटनेचे मारुती शिरतोडे, सुनील गुरव, राष्ट्र सेवा दलाचे सदाशिव मगदूम, पत्रकार तुकाराम धायगुडे, सुनील पुदाले, संदीप नाझरे, अरविंद शिंदे, ॲडव्होकेट दीपक लाड, किरण निकम, अजित खाडे, विकास कांबळे, रामचंद्र पवार, सुरेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती.